नमस्कार, टिफिन सिरीजमध्ये आज आपण बनवलेले आहेत दोन टिफिनचे झटपट रेसिपी, पौष्टिक एकदम, कशा मुलांना द्यायच्या त्या. स्कूल चालू होऊन जवळजवळ 2 आठवडे झाले, पण प्रश्न तोच असतो की आज टिफिनला मुलांना काय द्यायचं आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मोड आलेले 1.5 कप मूग घेतलेले आहेत. आपण मुगाचं थालीपीठ म्हणू शकतो, बनवलेलं आहे. आणि रवा घ्यायचा आहे 1.5 कप. तर मूग हे बारीक करून घ्यायचे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून. जिरं घालायचंय, लसूण 3-4 पाकळ्या आणि आलं थोडंसं आणि 5-6 मिरच्या, आणि त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचंय. मुगामध्ये भरपूर विटामिन असतात आणि पचायला एकदम हलके असतात मूग, त्यामुळे मूग एकदम पौष्टिक आहेत. त्यामुळे मुगाचा बनवलेला आहे. नाश्ता पण चालू शकतो आणि टिफिनला पण. मूग बारीक करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता रवा घालायचा आहे 1.5 कप. रव्यामुळे छान फुलतात. मिक्स करून घ्यायचंय. पाणी घालायचंय थोडं. रव्याला भिजण्यासाठी पाणी लागतं, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे रवा फुलला जातो. खूप छान लागतात, नक्की बनवून पहा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 5-7 मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे रवा. कांदा, गाजर, दही आणि टोमॅटो आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा घालायचा आहे, दही घालायचे, छोटा कप आहे. मिक्स करायचे. टोमॅटो आपल्याला जेवढ्या भाज्या मुलांना आवडतात तेवढ्या घालू शकता.
कोथिंबीर, गाजर, आपण शिमला मिरची घालू शकतो. चवीपुरतं मीठ घालायचे. बटाटा पण घालू शकतो किसून. मस्त मिक्स झाले. आपण आता त्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी 3-4 चमचे तेल घ्यायचे. त्यामध्ये मोहरी घालायची 1 टीस्पून. मोहरी छान तडतडून घ्यायची आणि मग आपल्याला त्या पिठामध्ये तडका द्यायचा आहे. मोहरीच्या तडक्यामुळे छान लागते टेस्ट ह्याची. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते, आणि काही कल्पना असतील तर नक्की सुचवा. आता तडका झालेला आहे, पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठामध्ये त्याची चव व्यवस्थित मिक्स होते. मस्त. त्यामध्ये आता 1 चमचा इनो घातलाय. ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचंय. आता ॲक्टिवेट झालेला आहे, त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे छान जाळी पडते. आता पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये तेल घालायचंय. थोडंसं जास्त तेल घालायचंय. पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण मिक्स केलेलं पीठ टाकून पांगवायचंय थोडंसं दिरड्यासारखं. मस्त.
आता कमी फ्लेमवरती आपल्याला 5 मिनिट त्यावरती झाकण ठेवायचंय. आपल्याला पाहायचंय व्यवस्थित झालंय का, अजून थोडंसं बाकी आहे. मस्त जाळी पडली, पाहू शकता किती छान बनलंय. परत आपण कमी फ्लेमवरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ते मध्ये कच्चं राहायला नको म्हणून. आता तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता पलटून घ्यायचंय. वा, मस्त बनलेलं आहे. परत 2-3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे खालच्या साईडकडनं ते वाफलल्या जाईल, असं वाफून घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने तयार झालेला आहे आपला आता मस्त दिरडं म्हणू शकता किंवा थालीपीठ म्हणू शकता किंवा स्पंज डोसा सुद्धा म्हणू शकता. तशाच प्रकारे बनलेला आहे, मस्त जाळीदार, खूप छान झालेला आहे, मस्त. अजून दुसरं टाकून घ्यायचं आपल्याला. मस्त सर्व बाजूंनी प्लेन करून घ्यायचे. परत झाकण ठेवायचं आपल्याला. झालेलं आहे आता हे खालच्या साईड याचे पाहू शकता, पलटून घ्यायचे मस्त. थोडंसं तेल घालायचं म्हणजे सर्व बाजूंनी छान वाफल्या जातं. हे तयार आहेत आपले आता दिरडी म्हणा, डोसे, काही काय जे हवं असेल ते म्हणू शकता तुम्ही. मस्त बनलेला आहे. हा मुलांच्या टिफिनसाठी एकदम पौष्टिक मस्त टिफिन बनेल, नक्की फिनिश करतील मुलं. आणि आता आपण बनवणार आहोत गव्हाच्या लाह्याचा चिवडा. हे गहू आहेत, ह्याच्या लाह्या बनवून घ्यायच्यात. थोडंसं तेल टाकून फुल फ्लेमवरती ह्याला पटपट हलवत राहायचंय, म्हणजे ह्याच्या व्यवस्थित लाह्या बनतात. अशा पद्धतीने वा मस्त झालेलं आहे. आता लाह्या ह्या काढून घ्यायच्या.
आणि ह्या लाह्या खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण आहेत. काढून घ्यायचे. अशा प्रकारे छान फुलतात. मी अजून दाखवते. उगा 2-3 थेंब तेल टाकायचं, म्हणजे जास्त तेलकट बनणार नाही. ह्या पण झालेल्या आहेत लाह्या, काढून घ्यायच्या. खूप छान लागतो हा चिवडा, नक्की बनवून पहा. झालेल्या आहेत लाह्या तयार. आता त्याचा आपण चिवडा बनवून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घालायचे थोडं थोडंच घातलंय मी, अर्धा चमचाच घातलंय. थोडीशी त्यामध्ये मोहरी घालायची. तेल नको जास्त वापरायला, नाहीतर तेलकट होईल चिवडा, म्हणून एकदम थोडं वापरले. त्यामध्ये मिरची घालायची, 2 मिरच्या कापून घेतल्यात. थोडंसं तूप पण घातलंय, तुपामुळे छान टेस्ट येते चिवड्याला. परत जिरं घातलंय आणि मिरची घालायची. आता एकच मिरचीचे तुकडे घातलेत. हवा असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता, पण मुलांना जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे कमीच तिखट वापरलेलं बरं. कढीपत्ता, त्यामध्ये आता शेंगदाणे घालायचे थोडेसे. शेंगदाणे छान कडक होऊन द्यायचे आणि काजू घातले 3-4 तुकडे करून. त्यामध्ये आपण बनवलेल्या लाह्या घालायच्या. थोडीशी चिमूटभर हळद घालायची. कोथिंबीर आणि आपण बनवलेल्या लाह्या. वा, मस्त सुगंध येतोय. खूप छान टेस्ट लागते ह्या लाह्यांची. नक्की बनवून पहा आणि खाऊन पहा, खूप छान लागतात ह्या लाह्या.
तयार आहे आपला हा चिवडा. आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचंय, गरज नाहीये, त्या गव्हालाच ऑलरेडी मीठ आहे त्यामुळे मिठाची गरज नाही, पण थोडंसं टाकायचं गरज वाटली तर. काढून घ्यायचा आहे चिवडा. आता ही टिफिनची तयारी झालेली आहे आपली. आता तर टिफिन भरायला घेऊया आपण, तोपर्यंत लाह्या थंड होत आहे. हे तयार आहेत आपले आता मस्त. आणि एक केळी. आता हा सॉस भरलेला आहे, त्यामध्ये आपण आता हे डोसा घालणार आहोत, मुगाचा डोसा. मस्त, खूप पौष्टिक आणि खूप मस्त बनलेला आहे. खूप छान जाळी पडलेली आहे. आता आपण हा चिवडा भरणार आहोत. अशा पद्धतीने जर मुलांना टिफिन दिला तर नक्की आवडीने खातील. मस्त. आणि एक केळी द्यायची. आणि ह्या सॉस जर कमी पडला तर अजून एक छोटं पॅकेट दिलंय. आणि हे तयार आहे आपला आता स्कूल टिफिन. मस्त. खूप छान बनलेला आहे. अशा पद्धतीने दिला तर मुलं नक्की फिनिश करतील. मुलांना आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता आपण दुसरी रेसिपी बनवायला घेऊया दुसऱ्या टिफिनची. तर हे पोहे घेतलेले आहेत मी 1.5 कप, ते भिजवून पाणी काढून ठेवायचे आपल्याला त्यातलं. आणि हा रवा घेतलेला आहे.
1.5 कप रवा, 1.5 कप आणि पोहे 1.5 कप भिजवलेले पोहे, 2 बटाटा, रवा, टोमॅटो, मिरची, ताक घेतले, गाजर, थोडीशी लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट आणि कांदा आणि कोथिंबीर. ते बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे बारीक. आपण बनवतोय टिक्की बनवतोय आता रव्यापासून टिक्की बनवायची, पोहे आणि रव्यापासून खूप छान बनते, नक्की बनवून पहा आणि मुलं एकदम आवडीने खातील आणि खूप पौष्टिक आणि खूप छान लागते. बटाटा झालेला आहे खिसून, त्यामध्ये आता आपण पोहे घालायचे. छान भिजलेले आहेत पोहे, मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आता सर्व भाज्या टाकून घ्यायच्या. गाजर, अशा मुले भाज्या खात नाहीत, त्यामुळे अशा रेसिपीमध्ये वापरल्या तर भाज्या खाण्यात येतात मुलांच्या. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची 2, थोडीशी 1 टीस्पून लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट किंवा नुसते लसूण पेस्ट टाकली तरी चालेल आणि कोथिंबीर. चवीपुरतं मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे. भाज्यांना पाणी सुटलेलं आहे आता, तर आपण रवा घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचंय चांगलं. आणि ताक घेतलेलं आहे आपण, तुम्ही दही सुद्धा वापरू शकता, मी ताक टाकलेलं आहे. थोडंसं पातळसर वाटतंय मिश्रण, पण ते रवा भिजल्यानंतर त्याचं टेक्स्चर व्यवस्थित होणार आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त ताक घातलंय, म्हणजे रवा छान फुलला जातो, त्यामुळे थोडासा ताक वापरलेला आहे.
मस्त ते भिजल्यानंतर कन्सिस्टन्सी व्यवस्थित मॅनेज होते. त्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचे, 10 मिनिटासाठी भिजायला सोडायचे आपल्याला. आता तोपर्यंत चाळणीला तेल लावून घ्यायचे. आपल्याला चाळणीमध्ये उकडून घेणार आहोत. ही टिक्की आपण काय तळणार नाही आहोत, उकडून घेऊन नंतर फ्राय करणार आहोत. आता ह्या तेल लावलेलं आहे. आता आपण ह्याला 7-8 मिनिट झाले, टिक्की बनवून घेऊ आपण. मस्त झालेलं आहे पीठ. आता हे आपलं टिक्की बनवायला घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हव्या तशा आकारात बनवायची. मी गोल आकार घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. खूप छान बनते, नक्की बनवून पहा, मुलं नक्की आवडीने खातील. मस्त. अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत टिक्की. आता एका टिफिन पुरते घेतलेत बनवून. तर आता पाण्याला उकळी आली, त्यावरती आपल्याला हे ठेवून घ्यायची चाळणी आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि 7-8 मिनिट त्याला छान वाफवून घ्यायचे. मस्त काय छान कलर दिसतोय. तर 7-8 मिनिट झालेले आहेत, पाहू शकता किती मस्त कलर आलाय आणि छान वाफवलेला आहे. परत थोडंसं ठेवून मस्त तुटत नाहीत, म्हणजे ते व्यवस्थित शिजलेले आहेत. मस्त काढून घ्यायचे आहेत आता. मस्त खूप छान बनलेले आहेत. आता आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत. तेल घातलंय किंवा तुम्ही तूप पण वापरू शकता, मुलांना आवडत असेल तर. त्यावरती मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर तीळ घालणार आहे थोडेसे. तीळ घातलेले आहेत अर्धा चमचा आणि कढीपत्ता.
कोथिंबीर. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला त्यावरती टिक्की फ्राय करून घ्यायची. पांगून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला टिक्की पसरून घ्यायचे. अशा ठेवून घ्यायच्यात आपल्याला आणि थोड्याशा दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायचे. खूप छान टेस्ट लागते, नक्की बनवून पहा. मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल, अशी टेस्ट लागते त्याची खूप छान. सुरुवातीला फुल फ्लेमवरती आणि नंतर मीडियम फ्लेमवरती करून आपल्याला त्याला थोडंसं क्रिस्पी बनण्यासाठी ठेवायचे. पाहू शकता मस्त कलर पण आलाय आणि चव पण छान येते. फ्राय झालेले आहेत बऱ्यापैकी आता, मस्त छान फ्राय झाले. काय भारी दिसत आहेत, खूप छान झाले आहेत. काढून घ्यायचे आहेत आता आपल्याला. तयार आहे आपली ही पोह्यापासून बनवलेली टिक्की. खूप छान बनलेली आहे, नक्की बनवून पहा. भन्नाट झाली, वा काय जबरदस्त दिसते. चला आता टिफिन भरायला घेऊया. हा सॉस आणि टिक्की ठेवायची डब्यामध्ये. जास्त गरम नाही, थोडीशी थंड झाल्यानंतरच भरायची, नाही तर घाम आल्यानंतर ते ओली झाल्यासारखी होईल. काकडी आणि गाजर मस्त. आणि सध्या बाजारात जांभळाचा सीझन आहे, तर थोडेसे जांभळं अशा पद्धतीने जर टिफिन दिला तर मुलं नक्की फिनिश करतील आणि एकदम पौष्टिक आहे. नक्की बनवून पहा आणि मुलांना द्या, खूप आनंदी होतील मुलं. मस्त झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवत खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.